नमस्कार. श्री अनिरुद्ध ठुसे हे बुलकचे बहुपेडी व्यक्तिमत्व असणारे असे एक सदस्य आहेत. त्यांनी आतापर्यंत एकापेक्षा एक असे उत्तम कार्यक्रम दिलेले आहेत. आजवर त्यांनी चाळीस नाटकांमध्ये आणि दहा हिंदी मराठी टीव्ही सिरियल्समध्येही काम केलेलं तर आहेच. शिवाय गेल्या पंचवीस वर्षात जवळजवळ चाळीसहून अधिक नाटकं, एकांकिका, दीर्घांक यात अभिनयही केलेला आहे. त्यासाठी पंडित सत्यदेव दुबे यांच्याकडे त्यांच्या अभिनय कार्यशाळेत तीन वर्ष अभिनयाचं आणि F T I I Pune इथे पटकथा लेखनाच्या कार्यशाळेत प्रशिक्षण घेतलेलं आहे. ज्या नाटकात त्यांनी अभिनय केलेला आहे त्या नाटकांची नावं अशी आहेत: सूर्य पाहिलेला माणूस, कोवळी उन्हे आणि आयुष्यात पहिल्यांदाच. त्यांनी स्वतः लिहून सादर केलेल्या पाच नाटकांपैकी रेषा या नाटकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचं प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. याखेरीज घरटे शोधणारे पीस या हा रॉय किणीकरांच्या कवितांच्यावर आणि सौगात हर पल की हा कवी साहिर लुधियानवी यांच्या चित्रपट गीतांच्यावर आधारित असे दोन कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहेत. त्यांच्या स्वलिखित आणि दिग्दर्शित शॉर्ट फिल्मची पुणे फेस्टिवलमध्ये निवड झालेली होती. त्यांच्या या कामाची नोंद घेऊन त्यांना प्रतिष्ठित अशा पुरुषोत्तम करंडक आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा, सकाळ करंडक आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा जळगाव आणि गोवा या ठिकाणी परीक्षक म्हणून काम करण्यासाठी आमंत्रित केलं गेलेलं होतं. चला आता या अशा गुणी कलाकारांनी सादर केलेल्या या कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया. धन्यवाद.
नमस्कार. बुक लव्हर्सच्या सर्व वाचकांसाठी आज मी एक वेगळ्या प्रकारचं अभिवाचन घेऊन आलेलो आहे. हे अभिवाचन ज्येष्ठ विनोदी साहित्यिक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांच्या सुदाम्याचे पोहे या अत्यंत गाजलेल्या पुस्तकामधल्या एका कथेचं अभिवाचन आहे. आपणापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचं सुदाम्याचे पोहे हे अतिशय लोकप्रिय असं पुस्तक सुमारे एकशे वीस वर्षांमागे त्यांनी लिहिलेलं आहे. एकोणीसशे एक साली त्यांनी हे पुस्तक लिहिलं असावं, कारण माझ्याकडे जी या पुस्तकाची आवृत्ती आहे ती दुसरी आवृत्ती आहे आणि त्याच्यावर एकोणीसशे नऊ हे साल आहे आणि या आवृत्तीला नची केळकर यांची प्रस्तावना आहे.
श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचा विनोद हा अत्यंत वेगळ्या धाटणीचा असा विनोद आहे. तर तो विनोद काय स्वरूपाचा आहे हे स्वतः मला जाणून घ्यायला आवडेल आणि ते तुमच्यापर्यंत निव्वळ अभिवाचनाच्या माध्यमातून पोचवायला आवडेल असा एक म्हणजे मला करावासा वाटला एक वेगळा प्रयोग. त्यामुळे या पुस्तकाविषयी काही न सांगता मी आपल्यापुढे नुसती ती कथाच अभिवाचन स्वरूपात सादर करणार आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर हे ज्यांना पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, चिवी जोशी ही मंडळी विनोदाच्या बाबतीमध्ये गुरुस्थानी मानत असे लेखक. तर ह्यांच्या विनोदाची जातकुळी काय आहे हे आपण या माझ्या अभिवाचनातनं जाणून घेण्याचा प्रयत्न म्हणजे मी पण करणार आणि आपण पण करूयात. तर तो विनोद कसा होता त्या काळातला आणि श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांच्या विनोदाचं वैशिष्ट्य काय, त्यातले बारकावे कुठले, हे आपण या अभिवाचनामधनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. Sudamyache Pohe या पुस्तकामध्ये श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनी दोन कल्पित पात्र निर्मिलेली आहेत, बंडू नाना आणि पांडू तात्या. तर सगळ्या कथा ह्या या दोन पात्रांना केंद्रस्थानी ठेवूनच घडत असतात. त्यामधली सगळ्यात माझ्या अंदाजाने गाजलेली जी कथा आहे सुदाम्याचे पोहेमधली ती आहे कुलूप. कारण मला आठवतंय त्याप्रमाणे मी शाळेमध्ये असताना मराठीच्या पुस्तकामध्ये आम्हाला हा कुलूप हा धडा होता आठवी नववीत असताना. आताच्या आठवी नववीच्या मराठीच्या पुस्तकात तो धडा नाहीये, त्यावेळेस आम्हाला तो होता एक तीस पस्तीस वर्षापूर्वी, एवढं मला आठवतंय. तर या कथेचं अभिवाचन मी आपणासमोर आता सादर करतो आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर लिखित Sudamyache Pohe, कथा कुलूप. आमच्या बंडू नानांना कुलपाचा मोठा शौक. अनेक धातूंची, अनेक आकारांची, अनेक कळीची कुलपे जमवून त्यांनी कुलपांचं एक संग्रहालयच बनवलेलं आहे. घरात दूध दुभत्याच्या पेटीपासून ते पैशाच्या तिजोरीपर्यंत आणि धान्य साठवण्याच्या कोठीपासून ते थेट त्याचा निकाल करण्याच्या कोठडीपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांनी कुलप लावून नाकेबंदी करून टाकलेली आहे. घरावर एखादा डाका पडणार आहे अशी बातमी कळूनही कोणी इतकी तयारी करत नसेल. बर, इतका बंदोबस्त करण्याचं कारण विचाराल तर ते आपल्या चीजवस्तूंचं रक्षण व्हावं ही इच्छा नसून कुलपांचा संग्रह मित्रमंडळींच्या नजरेस पडावा एवढीच आहे. या हव्यासामुळे बंडू नानांनी काही काही कड्यांना दोन दोन आणि काही काही दारांना दोन्ही बाजूनी कुलपं लावलेली आहेत.
बाकी कुलपासारखा रखवालदार त्रिभुवनात सापडणार नाही हे मात्र खरं. अहो त्याच्या पुढे त्याच्या पुढे म्हणजे कुलपापुढे पैशाची तिजोरी ओतली तरी त्यानं दारास मारलेली मगरमिठी सुटायची नाही किंवा स्त्रियांच्या नेत्रकटाक्षांनी त्याचं लोखंडी हृदय विरघळायचं नाही. पहारा करताना कुलपाला डुलकी लागत नाही किंवा भूक तहानतेची बाधा सुद्धा होत नाही. त्याला उन्हाचा किंवा शीताचा कधीही त्रास होत नाही. लोहाराकडून त्याच्या हृदयावर प्रहार करून ते छिन्न भिन्न केले तर मात्र त्याचा नाईलाज होतो. बाकी जुन्या रोमन शिपायाप्रमाणे चाकरी बजावता बजावता मरण्याचं हे त्याचं ब्रीदवाक्यच आहे. पण या जगामध्ये सर्व गुण संपन्न असं काहीच नाही. या नियमाला बिचारं कुलूप तरी अपवाद कसं असणार, नाही का? वरील गुण अंगी येण्यास जी बुद्धिशून्यता कारण होते तिच्यामुळे कधी कधी त्याच्याकडनं विलक्षण प्रमादही घडून येतात. कुलपाचं काम हे बहुत करून कडी आणि कोयंडा या जोडप्याचा वियोग न होऊ देणे हे असतं. परंतु एखाद्या चोरानं कडी कानसून दोघांची ताटातूट केली तर कुलपाकडनं फारशी हरकत होत नाही. तसंच कडीचं अंग कुलपापेक्षा रुंद असलं तर तिच्यामधनं ते काढलं असतानाही हा सर्व चमत्कार ते स्तिमित वृत्तीनं पाहत बसतं. कधी कधी पेटीच्या फळ्या हत्यारांनी उकलून काढल्या तरी त्याला त्याची दाद नसते आणि कधी कधी तर कुलपासकट पेटी पळवली तरी ते त्याच्या मुळीच गावी नसते. जणू काय कोणताही प्रसंग आला तरी आपली जागा न सोडता त्या प्रसंगात पाठ देण्याचा त्याचा कृती निश्चयच झालेला असतो. पण कुलपासारख्या दृढनिश्चयी आणि बाणेदार प्राण्यासही स्थानभ्रष्ट होण्याचा प्रसंग कधी कधी येतोच. तो कोणामुळे येतो हे सांगायची काहीही आवश्यकता नाही. मानव जातीच्या मूळ पुरुषाचा अधःपात झाला तो केवळ स्त्रीमुळे आणि कुलपाचा अधःपात होण्यासही त्याची स्त्री म्हणजे किल्ली हीच कारणीभूत होते. चमत्कार हा की ॲडमचा नाश ईवच्या फाजील जिज्ञासेमुळे झाला तसा कुलपाचा स्थानभ्रंशही किल्लीच्या अतिजिज्ञासेमुळेच होतो. ही विचित्र स्त्री पतीच्या पोटात शिरून आतील खाचाखोचांची पूर्ण माहिती करून घेते आणि अंती हृदय काबीज करून पतीच्या निश्चलपणाचा भंग करून टाकते. फार काय सांगावे, या स्त्रीचा पतीवर इतका पगडा असतो की तो अंतरल्यास कुलूप आपल्या धन्याला सुद्धा दाद देत नाही.
किल्ली ही कुलपाच्या उजव्या बाजूला फिरवली म्हणजे कुलूप बंद होतं आणि किल्ली डाव्या बाजूला फिरवली की त्याची कळी खुलते. स्त्री ही पुरुषाची अर्धांगी असून तिचं स्थान त्याच्या डाव्या अंगास आहे आणि मनुष्याच्या हृदयाचं ठिकाण त्याच्या छातीच्या डाव्या बाजूस असते. या कल्पना आपण बहुतेक करून कुलपावरूनच उचललेल्या असाव्यात. तर मगाशी म्हणल्याप्रमाणे आमचे बंडू नाना आणि त्यांचा कुलपांचा शौक. एवढ्या कुलपांचा संग्रह करून ठेवल्यामुळे बंडू नानांवर अनेक वेळा चमत्कारिक प्रसंगही उद्भवलेले आहेत. एकदा काय झालं, त्यांच्या धान्याच्या कोठीच्या कुलपाची किल्ली त्यांच्या कुटुंबानं हरवली. आता हे जे कुलूप होतं हे जरासं विजातीय असल्यामुळे त्याला किल्ली शोधण्याकरता त्यांनी सगळा बाजार पालथा घातला तरी ती किल्ली मिळेना. बर, कुलूप लोहाराकडनं फोडावं तर पोटच्या पोरापेक्षाही ममतेनं वागवलेल्या कुलपाची हाडं खिळखिळी होताना पाहणं हे बंडू नानांना जरा दुर्घटच होतं. शिवाय गृहस्थ इतका मानी की त्यानं शेजाऱ्यांपाशी कधी पसाभर धान्य सुद्धा उसनं मागितलेलं नव्हतं. असो, अशा रीतीने पहिला दिवस तर घरातल्या सर्व मंडळींनी त्या कुलपानिमित्त कडकडीत उपासात काढला. पण दुसऱ्या दिवशी द्वादशी असल्यामुळे उपासाचं सर्व श्रेय धार्मिकपणाकडे गेलं. दुसऱ्या दिवशी द्वादशी असल्यामुळे तोही दिवस सगळ्यांनी तितकाच धार्मिकपणे उपासात काढला. अहो, बंडू नानांचे तर डोळे पांढरे होण्याची वेळ आली. शेवटी ही सर्व हकीकत कळताच आम्ही स्वतः लोहारास बरोबर घेऊन नानांच्या घरी गेलो आणि ते कुलूप एकदाच फोडलं. पण त्यामुळे बंडू नानांचा आमच्यावर इतका गुस्सा झाला की ते पुढे पंधरा दिवस आमच्याशी नीटपणे बोलेच नात. अहो, तीन दिवस तर त्यांनी मोडक्या कुलपाकरता मौनव्रत धारण केलं होतं. आणि ह्या तीन दिवसात आम्ही अनेक वेळा त्या कुलपाचं चुंबन घेताना बंडू नानांना बघितलेलं होतं. बंडू नाना आपल्या उपयोगातल्या सर्व किल्ल्या आपल्या जानव्यास अडकवून ठेवीत असल्यामुळे त्या कधी हरवत नाहीत. हरवतात त्या बहुतेक करून त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यातल्या किल्ल्या. वर सांगितलेला प्रसंग उद्भवल्यापासनं ते कुटुंबाच्या स्वाधीन साधी बाजारी कुलपच करू लागले. ही कुलप किल्ल्यांच्या बाबतीत काहीच विधिनिषेध बाळगत नसत. त्यांना कुठलीही किल्ली, खिळा किंवा काडी सुद्धा चालायची. कधी कधी तर नुसत्या हिसक्यानंच ती उघडायची. अमुक एक किल्ली समोर आली तरच मी मोकळेपणानं वागेन अशा तऱ्हेचा एककल्लीपणा किंवा हेकेखोरपणा त्या कुलपांच्या अंगी अजिबात नव्हता.
त्यांची अशी वसुधैव कुटुंबकम वृत्ती बघून शेवटी बंडू नानांच्या पदरच्या एका विश्वासू नोकराला सुद्धा चोरी करण्याची इच्छा झाली आणि तो हजार पाचशेचं डबोलं घेऊन पळून गेला. तेव्हापासूनच बंडू नाना आपल्या बायकोला जास्त नीतिमान कुलप देऊ लागले. आता बंडू नानांच्याकडे एक तिजोरी होती. त्या तिजोरीला कुठलं कुलूप लावायचं याचा त्यांना फार दिवस प्रश्न पडला होता. प्रथम त्यांनी एक अक्षरी कुलूप लावलं, पण तिजोरी अंधारात असल्यामुळे कुलपाची अक्षरं जमवताना नीट दिसायचीच नाहीत, म्हणून त्यांनी तिजोरी महाप्रयासानं उजेडात आणून ठेवली. पण तेव्हापासनं अक्षरं जुळवताना ती त्यांच्याप्रमाणे जवळ उभे राहणाऱ्यासही दिसू लागली. तेव्हा शिकलेल्या लोकांप्रमाणेच शिकलेली कुलपं सुद्धा कुचकामी असतात, यापेक्षा अक्षरशत्रू कुलपे पुष्कळ बरी, असा आधुनिक शिक्षणावर टोला देत देत त्यांनी कुलपाच्या ऐवजी दुसऱ्या कुलपाची योजना केली. हे दुसरं कुलूप नुसतं दाबलं तरी लागत असे. हा, उघडताना मात्र त्याला किल्लीची जरूर लागेल. एक दिवस बंडू नाना आमच्याकडे आले आणि हर्षित मुद्रेने म्हणाले, बघा बघा, आमच्या आर्यभूमीच्या पुत्रांना कल्पकता नाही, कल्पकता नाही म्हणून चोहीकडे ओरड चालू आहे, पण हा आरोप निव्वळ खोटा आहे. अहो, आम्हाला संधी मिळत नाही, संधी ती मिळाली असती तर आम्हामध्ये शेकडो एडिसन निर्माण झाले असते. बंडू नानांनी लोहाराच्या मदतीनं एक स्वतः कुलूप तयार केलेलं होतं. ते त्यांनी आम्हाला दाखवलं आणि म्हणाले, या कुलपाची कल्पना मला आमच्या तिजोरीच्या कुलपावरनं सुचली. ह्या कुलपाचे गुणधर्म त्या कुलपाच्या अगदी विरुद्ध आहेत. त्या कुलपाला बर का, त्या कुलपाला उघडायला किल्ली पाहिजे, याला मात्र लावताना पाहिजे. ते कुलूप नुसतं दाबून लावता येतं आणि हे नुसत्या हिसड्यासरशी उघडतं. हे कुलूप आता मी तिजोरीला लावणार आणि पूर्वीचं कुलूप काढून टाकणार. हा अकल्पित प्रकार ऐकून आम्ही नानांचं मन वळवण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण ज्याचे नाव ते. बंडू नानांच्या अंगी दृढनिश्चय हा एक अलौकिक गुण आहे. आपल्या लोकात कुठल्याही कलेला उत्तेजन नाही अशी पुटपुट करत त्यांनी ठरलेला बेत लागलीच अंमलात आणला. थोड्याच दिवसात आमच्या अनुमानाप्रमाणे तिजोरीची चोरी झाली. तेव्हा तर नानांचा तिळपापड झाला. ते म्हणाले, आमच्याकडे चोर सुद्धा देश बुडवे आणि कलेला आश्रय न देणारे असतात.
यानंतर बंडू नानांनी तिजोरीला घंटेचं कुलूप लावलं आणि ती आपल्या निजायच्या खोलीत नेऊन ठेवली. म्हणाले, आता मात्र चोर माझ्या हाती निसंशय सापडणार. अहो बेट्यास कळणार सुद्धा नाही की किल्लीचा प्रयोग सुरू होताच घंटा वाजायला लागून घरातली सर्व मंडळी जमतील आणि तत्काळ त्या चोराला कोतवाल चावडी दिसेल. तिची झोप जरी फार गाढ असली तरी माझी झोप चांगली सावध आहे. अहो फार काय सांगू, माझं घोरणं सुद्धा मला झोपेत अगदी स्पष्टपणे ऐकू येतं. घंटेच्या पहिल्या आवाजाबरोबर मी ताडकन उठून त्याच्या मानगुटीवर बसलोच म्हणून समजा. बंडू नानांचा हा विचार आम्हालाही फार पसंत पडला. ज्या दिवशी हे नवीन कुलूप लावण्याचा बेत ठरला त्याच दिवशी आम्हाला घंटानाद ऐकू आल्यामुळे आम्ही धावतच बंडू नानांच्या निजण्याच्या खोलीत गेलो. चमत्कारच, बंडू नाना स्वतः उजव्या हातानं तिजोरीचं कुलूप उघडीत असून डाव्या हातानं उजवा हात जोराने पकडून चोर चोर म्हणून ओरडताना आम्हाला दिसले. यानंतर लवकरच आमच्या गावात एक बलुची लोकांची टोळी आली. त्यांच्याजवळ चाकू, सुऱ्या, कुलप असे जिन्नस विकण्यासाठी होते. आता त्यांच्याजवळची बहुतेक कुलप ही बंडू नानांनीच विकत घेतली आणि घरातली सगळी जुनी कुलपं काढून त्यांच्या जागी त्यांनी या नवीन कुलपांची स्थापना केली. कर्मधर्म संयोगानं एक नाटक मंडळी सुद्धा त्याच सुमारास आमच्या गावात आलेली होती. तिचा पहिला प्रयोग सुभद्रा हरण का चौर्य विपाक असा कुठला तरी होता, त्याच दिवशी होता. आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन बंडू नाना निर्धार निर्धाराने निर्भय चित्ताने नाटकाला गेले. जाताना त्यांनी म्हणले सुद्धा, अहो चोरांना म्हणाव या आता आणि करा चोरी, बघू बघू तुमच्या बाप जन्मी सुद्धा अशी तऱ्हेतऱ्हेची कुलप तुम्ही पाहिली नसतील. नाटक सकाळी पाच वाजता आटोपलं. बंडू नाना परत येऊन बघतात तर सर्व पेट्यांची कुलप जशीच्या तशी, पण आतला माल मात्र चोरीला गेलेला. शोध करता बलुचांचा तांडाही पळून गेलेला आढळला. त्यावरून असं उघड अनुमान निघालं की बलुची लोकांनी बिचाऱ्या भोळसर बंडू नानांकडे आपली बरीच कुलप खपवून पुढे रात्री अनायसे त्यांनी स्वतःच्याच किल्ल्या चालून माल लांबवला. सुदैवानं त्या रात्री बंडू नानांचं कुटुंब त्यांच्या ताकदीस न जुमानता आपले सर्व दागिने अंगावर घालून नाटक बघायला गेलं होतं, त्यामुळे दागिने मात्र बचावले. यापुढे बंडू नानास नेहमी त्यांच्या कुटुंबानं टोमणा द्यावा. दागिने घालण्याच्या माझ्या हौशीबद्दल आपण सदा मला दोष लावत होता, पण शेवटी आपल्या कुलपापेक्षा माझ्या दागिन्याच्या हौशीनेच आपल्या मिळकतीचा बचाव केला की नाही?
बिचारे बंडू नाना यावर काय बोलणार? त्यांच्या तोंडाला आपोआपच कुलूप बसलं.